आपल्या लोकांची आपली वाहिनी एव्हीडी न्यूज मराठी.
जेलमधून सुटल्यावर आरोपीची मिरवणूक काढून केलेले सेलिब्रेशन त्यांना चांगलंच महागात पडलंय. सदर आरोपींना पोलिसांनी अटक करून त्यांची ज्या भागात मिरवणूक काढण्यात आली होती त्याच भागात त्यांची धिंड काढण्यात आली. उल्हासनगरमधील रमाबाई टेकडी परिसरात दारूच्या नशेत झालेल्या वादातून एकाला लोखंडी तलवार आणि रॉडने मारहाण करण्यात आली होती. या प्रकरणी पोलिसांनी खुनाचा प्रयत्न आणि गुन्हेगारी कृत्यांमध्ये सहभागी असलेल्या दिवाकर यादवसह अन्य आरोपींवर गुन्हा दाखल केला होता. मात्र दिवाकर यादव याचा जामीन झाल्यावर त्यांच्या समर्थकांनी फटाके फोडत ढोल ताशासह मिरवणूक काढली होती. या मिरवणुकीचा सीसीटीव्ही सोशल मीडियावर व्हायरल झाला होता. या घटनेनंतर गुन्हेगारांचा उदात्तीकरण होतंय का असा सवाल विचारला जातोय. तसेच पोलिसांच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह निर्माण झालं होतं. त्यानंतर पोलिसांनी या मिरवणुकीत सहभागी असलेल्या दिवाकर यादवसह इतर सहा जणांवर गुन्हा दाखल केला असून पोलिसांनी त्यांना अटक केली. यानंतर पोलिसांनी दहशत माजवणाऱ्या या गुन्हेगारांना ज्या ठिकाणी गुन्हा घडला त्या ठिकाणी नेऊन त्यांची धिंड काढली. मात्र आपण आरोपींवर प्रतिबंधात्मक कारवाई करत त्यांना घटनास्थळी पंचनामा आणि त्या गोष्टीच्या अनुषंगाने आरोपींना घेऊन गेल्याचं सहाय्यक पोलीस आयुक्त सचिन गोरे यांनी सांगितलंय.
नमस्कार. उल्हासनगर पोलीस स्टेशन अंतर्गत अ, सदरचा आरोपी जो आहे तो एका गुन्ह्यामध्ये अ, अटक करण्यात आला होता. तो जेल रिलीज झाला होता. त्यानंतर त्याने सदरचा जो प्रकार आहे केला होता, तर त्या अनुषंगाने अ, आपल्याला माहिती मिळाल्यानंतर त्वरित आपण बी एन एस ॲक्टनुसार त्याच्यावरती अ, गुन्हा दाखल केला होता. गुन्हा दाखल केल्यानंतर आपण अ, त्यात जवळपास सहा आरोपी होते, त्यातले अ, तीन आरोपी जे आहेत ते आपण लागलीच अ, त्यांना अटक अ, केलेली आहे आणि अ, त्याच्यामध्ये अ, उल्हासनगर तपास पथक जे आहे आणि सिनियर पी आय उल्हासनगर यांनी अ, संबंधित आरोपीला आज अ, आरोपितांना आज अ, मान्य न्यायालयासमोर अ, हजर केलेलं आहे. अ, त्यांच्यावरती पुढे आम्ही योग्य ती अ, प्रतिबंधात्मक कारवाई जी आहे ती करत आहोत. तसं अ, आपल्याला सांगता येणार नाही, परंतु अ, आपण ॲक्च्युली घटनास्थळी घटनास्थळ पंचनामा आणि ह्या गोष्टीच्या अनुषंगाने सदर आरोपितांना आपण तिथे अ, पंचनाम्यासाठी घेऊन गेलो.
आपल्या लोकांची आपली वाहिनी एव्हीडी न्यूज मराठी. आपल्या एव्हीडी न्यूज मराठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच तुमच्या आजूबाजूच्या परिसरात घडणाऱ्या घटना आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी व जाहिरातीसाठी एव्हीडी न्यूज मराठीला संपर्क साधा. संपादक रेश्माताई दुधाने, nine seven six double five two nine double zero eight आणि nine three seven zero five zero eight two eight zero.